नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं MCN न्यूजचा माझा प्रभाग माझं विजन या विशेष कार्यक्रमामध्ये. आज छत्रपती संभाजीनगरातील प्रभाग क्रमांक 16 चे ॲडव्होकेट संतोषजी पाथ्रीकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार
सर, सध्या सगळीकडेच महापालिकेची रंगत सुरू आहे. चांगली 15 तारखेला निवडणूक मतदान पार पडतंय आणि खूप मोठ्या प्रमाणात सगळेजण तयारी करतात. प्रत्येक उमेदवार आपण कशा पद्धतीने श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. तुम्ही काय सांगणार, या निवडणुकीमध्ये तुम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, तर काय सांगणार, काय अजेंडा महापालिकेसाठी?
मॅडम, आपण महानगरपालिका इलेक्शन बघतोय. आपल्याला घटनेनं संविधान अधिकार दिला आहे मतदान करायचा, निवडणुकीला उभं राहायचा, पण सामान्य व्यक्ती हा निवडणुकीला उभं राहू शकत नाही. आपण आज जर बघितलं तर समाजामध्ये निवडणुकीला उभं राहायचं, कॉर्पोरेशनला, विधानसभेला, कोणत्या इलेक्शनला अफाट पैसा लागतो. जो श्रीमंत आहे, धनाढ्य आहे, त्याच्या पाठीमागं काहीतरी बळ आहे, त्याचे वडील आमदार, खासदार, पक्षाचा पाठिंबा आहे, तोच व्यक्ती लढू शकतो, पण सामान्य व्यक्ती लढू शकत नाही. मी एक सामान्य वकील आहे. मी 25 वर्षापासून जिल्हा न्यायालयात वकिली करतो आणि मला वकिली करत असताना जनते सर्व प्रश्न माहीत आहे आणि मी ज्या वार्डात राहतो तिथल्याही मला समस्या ज्ञात आहे. मला असं वाटलं आपण नेहमी मतदान करतो, मी 25 वर्षापासून मतदान करतो, मी सर्व पक्ष बघितले, शिवसेना, भाजप, सर्व पक्ष आपल्याला आपल्या हातात झेंडे देतात कार्यकर्त्यांना, पण निवडणुका आपल्या पार पाडतात, पण सामान्य जनतेला काहीच मिळत नाही, त्यांचे प्रश्न तिथल्या तिथं राहतात. तर मला त्या प्रश्नांना त्या प्रश्नाची चर्चा करायची व ते प्रश्न महानगरपालिका मांडण्याचे, यासाठी मी निवडणूक लढवत आहे.
सर, आताच आपण स्थानिक पातळीवरती प्रश्नांच्या बाबतीत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात असं सांगितलंय, तर काय सांगणार की प्रभाग क्रमांक 16 मध्ये काय अडचणी आहेत, काय म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत की नाही?
मॅडम, आपण मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाहीत. आता मेन प्रश्न जो आहे, आपण जे पाणी पितो, पिण्याचं पाणी आमच्याकडे स्वच्छ पाणी येत नाही, गढूळ पाणी येतं, गढूळ अक्षरशः. त्यानंतर आमच्या माता भगिनी ज्या आहे त्यांना जे 8-8 दिवसाला पाणी येतं तेच पाणी साचवून ठेवावं लागतं. घरामध्ये असे पाणी साठवताना हंडे हंडे भरून ठेवतात, 8 दिवस 10 दिवस ते पाणी वापरतात, त्यामुळे जंतू होतात, तेच पाणी लोक पितात माठामध्ये. अशी परिस्थिती पाण्याची आहे. 8-8 दिवसाला पाणी आहे, पाणी अवेळी आहे. म्हणजे आपल्या जायकवाडी धरण आपल्या उशाशी आहे, परंतु आपल्याला नियमित पाणी मिळत नाही. त्यामुळे जनतेचा आमचा वार्डाचा हा स्थानिक प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे. त्यानंतर कचरा, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे, घंटागाडी वेळेवर येत नाही. आपण जर बघितलं तर रस्त्यावर जे आहे अनेक ठिकाणी कचरा पडलेला असतो. तिथं आमच्या स्मशानमारुती मंदिर आहे कैलासनगरला, जुनं मंदिर आहे, त्या मंदिराशेजारी कचरा पडलेला असतो.
आपली कैलाशनगरची जुनी स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमी शेजारी कचरा पडले असतो. तिथं कुत्रे घोंगावत असतात, तिथे घाण फेकले असल्यामुळं कुत्र्यांचा वावर असतो, त्यांचा सामान्य नागरिकांना त्रास होतो. ही एक समस्या आहे. त्यानंतर माझा प्रभाग जो आहे हा फार मोठा प्रभाग आहे, MGM पासून तर सिल्लेखानेपर्यंत. इथं महिलांसाठी कुठेही स्वच्छतागृह नाही. काही महिला आल्या जात असताना कुठं कोणाच्या नातेवाईकाच्या घरी जावं लागतं. म्हणजे आपण म्हणतो प्रगती केली, विकास केला, कुठं विकास आहे? काहीच परिस्थिती नाही. हे सामान्य प्रश्न आहे. आणि आपण टीव्हीवर जर बघितलं आता तर वेगळ्याच प्रश्नाची चर्चा होती. जे सामान्य प्रश्न ती चर्चा होतच नाही. वेगळ्या आपण प्रश्नावर आपण म्हणजे मेन मुख्य प्रश्नाला बगल दिली जाते आणि मला ते सहन होईना. हे जे परिस्थिती जी आहे सध्याची ती सहन होत नाही मला. मी गुदमरतो त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर मला असं वाटलं की आपण लढा द्यावा, त्यामुळे मी निवडणूक लढवतो.
आता मूलभूत प्रश्नांव्यतिरिक्त चर्चा झालीच आहे. मूलभूत प्रश्न जे आहेत आपले, ज्या समस्या आहेत त्यांच्या व्यतिरिक्त आणखी कुठले मुद्दे जे आहेत जे तुम्हाला गरजेचे वाटतात?
आता प्राथमिक शाळा, सामान्य व्यक्ती आमच्याकडे, मी ज्या स्लम एरियात राहतो तिथं 10-15 हजार रुपये लोक कमवतात. त्यांचे मुलं जे आहे शाळा चांगल्या, महानगरपालिका शाळा चांगल्या नाही आहेत, पण योग्य शाळा नाही अशी चांगल्या प्रकारचे शिक्षण देऊ शकतील. त्यामुळं लोक काय करतात, प्रायव्हेट स्कूलमध्ये ॲडमिशन घेतात, त्यांना खर्च भरावा लागतो प्रायव्हेट शाळेचा. त्यामुळं प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या चांगल्या झाल्या पाहिजे. पुन्हा आरोग्यसेवा जे आहे, आपले जे दवाखाने आहेत तिथं पण चांगल्या प्रकारच्या सुविधा नाहीत, सुविधा अपुऱ्या आहेत. काही लोकांना अडचण आली तर त्यांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. असलं तरी वशिलाशिवाय त्यांना काही भेटत नाही. ज्याचा वशिला आहे त्यांनाच पुढच्या सोयीसुविधा मिळतात, सामान्य जनतेला काहीच मिळत नाही. तर माझी अशी इच्छा आहे की बाबा सामान्य जनतेपर्यंत ह्या गोष्टी यायला पाहिजे.
आताच आपण एक महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न विचारलाय, सॉरी, आताच आपण महिलाच्या शौचालयांबाबत सांगितलं तुम्ही की शौचालयाची सोयी सुविधा नाहीये.
चला
तर महिलांच्या बाबतीत आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे जो की मला असं वाटतं की महिला सुरक्षा, महिला सुरक्षितबाबत काय कठोर पावले उचलणार आहात?
मॅडम, आपण बघत आहात, आपण महिलांसाठी वेगवेगळे धोरणं आपण हे करतो, परंतु महिला सुरक्षित नाही आहेत. मी काम करताना बघतो, माझ्याकडे जे आहेत अनेक मॅटर्स महिलांबद्दल येतात. तर माझ्या प्रभागामध्ये CCTV हे लावण्याचं मी पहिले काम करेल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून, कारण तो महत्त्वाचा विषय आहे. कारण की कुठेही महिला जातात, कुणी मुलं छेडखानी करतात, हे करतात, महिला सुरक्षित नाही आहेत. आजकाल अवघड परिस्थिती आहे. एखादी महिला घरातून, मुलगी घरातून शाळे कॉलेज जाताना निघती, असंख्य वाईट नजर तिच्यावर पडतं, यांचा ते सहन करत ती आपलं जीवन जगते. तिला काही मुलं छेडतात, काही गुंडा मावली छेडतात, पण ती कुठे तक्रार करू शकत नाही. करणार तर कुठं करणार? वडिलांकडे तक्रार केली, भावाकडे केली, तुझी चूक असेल. पोलिसांकडे गेलं तर पोलीस पुन्हा उडवाउडीची उत्तरं देतात.
हे करा ते करा, हा अर्ज द्या ते द्या, पण तो तक्रार न्याय मागू शकत नाही. CCTV footage जर असले तर ते दिसेल कोण होता काय नाही, ते ते कळेल. त्यामुळं मी माझ्या प्रभागामध्ये CCTV फुटेजसाठी प्राधान्य आहे. आता आपण जर काही स्टँडर्ड एरिया जर बघितले तिथं प्रत्येकाने CCTV लावलेले, कोणी जे लोक गर्भश्रीमंत आहेत त्यांनी आपली सुरक्षा केलेली आहे. पण माझ्यासारख्या मी जे स्लम एरियात राहतो त्या लोकांचं काय? आमचा कैलासनगर, दत्तनगर, दादा कॉलनी हा जो प्रभाग आहे एकदम स्लम एरिया आहे. मोलमजुरी करणाऱ्या बायका आहेत, मोलकरणी आहेत, रोज कामाला जातात, रात्री बेरात्री येतात, 10-11 वाजता न्यावं लागतं. काही हॉटेलमध्ये काम करतात, काही कंपनीमध्ये जातात. आणि रस्त्यावर आपण बघितलं रोडवर टोळके टोळके बसले असतात, रोडवर ते व्यसनं करतात, दारू पितात, काही ठिकाणी गांजा आहे, ते सर्व सर्व प्रकार चालतात.
मग या गोष्टीवरती आळा घालण्यासाठी काय नियोजन आहे तुमचं?
यासाठी CCTV आहे आणि मी यासाठी कठोर पावलं उचलेल. आपले पोलीस आयुक्त, प्रभारी PI यांना भेटून याच्याबद्दल काय करता येईल, कठोर पावलं काय करता येईल त्याच्याबद्दल मी प्रयत्न करेन. कारण मी वकील असतो, मला माहिती आहे आपण काय करू शकतो, त्यावर मी प्रयत्न करेल त्यासाठी.
आता सध्या तुम्ही आतापर्यंत महिला सुरक्षिततेबाबत विचारलं आणि त्यानंतरही आणखी एक महत्वाचा मुद्दा वाटतो जो आरोग्य आणि शिक्षण या दोन संदर्भात काय भूमिका आहे?
शिक्षणाबद्दल मुलांना प्राथमिक शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, फुकट मिळालं पाहिजे. घटनेनं शिक्षणाला आपला अधिकार दिला, पण ते फुकट मिळत नाही, दर्जेदार मिळत नाही, फक्त श्रीमंतांना शिक्षण आहे. आता आपण आपल्या मुलांना कोणत्या शाळेत टाकणार? एकदम हाय क्लासमध्ये टाकणार. गरीबाचं मुलं कुठं जाईन? मनपा शाळेमध्ये. मग आपण बरोबरी कशी होईल त्याच्यामध्ये? ते जर आपल्या साधायचं असेल तर या ज्या सरकारी शाळा ज्या आहे, प्राथमिक शाळा, ते चांगल्या व्हायला पाहिजे, शिक्षण दर्जेदार शिक्षण व्हायला पाहिजे. आणि गव्हर्नमेंट एडेड शाळा ज्या आहेत ॲक्च्युली त्या बंदच करायला पाहिजे, मी या मताचा आहे. कारण की ते भरमसाठ पैसे 2-2 लाख 3-3 लाख फीस घेतात मॅडम, त्यात एवढी फीस घेऊन लोकांची लुबाडणूक करतात. आणि आपलं धोरण, सरकार धोरण असं आहे की वेगळ्या प्रकारचं धोरण आहे, म्हणजे सामान्य जनतेला खरं न्याय मिळतच नाही याच्यामध्ये. जे आम पब्लिक जे आहे ना, श्रीमंत श्रीमंत होत चालला, गरीब गरीब होत चालला, अशी परिस्थिती.
काय वाटतं प्रभागामध्ये तुमची लढत नेमकी कोणाशी आहे?
माझी लढत माझी स्वतःशी लढत आहे ॲक्च्युली. खरे म्हणजे आपण जर बघत असाल, आमच्या प्रभागामध्ये सर्व पक्षाचे बलाढ्य उमेदवार आहे, बरोबर आहे. बलाढ्य म्हणजे कसे, त्यांना पक्षाने तिकीट दिलेलं आहे.
ठाकरे गट, शिंदे गट, राष्ट्रवादी, समाजवादी, सर्व पक्षाचे उमेदवार आहे आणि सर्व धनाढ्य, ते वर्षभरापासून तयारी करतायत. त्यांनी आतापर्यंत किती खर्च केला त्यांनाच माहिती आहे आणि पुढे 3 दिवसात किती खर्च करतील. जनता वाट बघते आता, कोण मला बी येऊन भेटतं, काय करतं काय नाही, अशी परिस्थिती. माझी लढत, मी झिरोपासून सुरुवात केलेली आहे. मी राजकारणामध्ये आता आलेलो आहे आणि माझे किती प्लस होतात मी ते बघणार आहे. माझी राजकारणात सुरुवात आहे आता.
आता जसं सांगितलं की राजकारणामध्ये तुमची नुकतीच सुरुवात झाली आहे, तर सामाजिक गोष्टीमध्ये सामाजिक वारसा काय राहिला?
सामाजिक वारसा माझा उद्देश आहे की समाजामध्ये राहून, समाजात मिसळून जे कामं करता येईल आपल्याला जास्तीत जास्त लोकांची. निवडणूक एक भाग आहे, निवडणूक जिंकणं आणि पडणं हा एक माझ्यासाठी महत्त्वाचा पार्ट नाही. हे एक शिक्षण आहे माझं. वकिली करताना मी शिकलोच, शिकत आहे, पण सामाजिक लोक कसे शिकवतात ते बघतोय मी. मला प्रत्येक वेळेस धडा मिळतोय, जिथं जातोय तिथं मी वेगवेगळे अनुभव येतात, ते शिकण्याचा प्रयत्न करतोय.
यदा कदाचित या निवडणुकीमध्ये तुम्ही विजयी झालात तर काय पावले असेल की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने 5 कामं कराल?
मी विजय निश्चित होणार आहे, कारण की सध्या जी लढत जी आहे, जे लोक लढतायत त्यांच्या मताची विभागणी होईल आणि त्यामुळे मला समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्व समाजातील दलित, मुस्लिम, मराठा सर्व कास्टचे लोक माझ्या पाठीमागं आहेत. सर्वांनी मला उभं केलेलं आहे आणि मी 100% निवडून येणार आहे. निवडून आल्यानंतर मी आमच्या प्रभागाचा छत्रपती महानगरपालिकेमध्ये माझा आवाज राहील आणि फक्त जनतेच्या प्रश्नासाठी मी भांडणार आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न, शौचालयाचा प्रश्न, महिलांची सुरक्षितता, CCTV, पुन्हा रस्ते आणि मेन मुद्दा, मुख्य मुद्दा असा आहे की सध्याचे आपले प्रशासक जे आहे श्रीकांत साहेब यांनी मोठी मोहीम हाती घेतलेली आहे, पाडापाडीची मोहीम. आमच्या स्लम एरियात लोक आता घाबरत आहेत की आयुक्त साहेबांचे कधी बुलडोजर येतील, आमच्या घरं जातील. लोक परेशान आहे. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की त्या लोकांना, जे गरीब गोरगरीब जनता आहे, त्यांचं पहिले पुनर्वसन करावं, मग नंतर पाडापाडी करावी. जे गरीब लोक जे घर बांधू शकत नाही, आयुष्यामध्ये एकदाच घर होतं, कोणताही व्यक्ती डबल घर बांधू शकत नाही. आयुष्याची पुंजी त्या लोकांनी यात लावलेली आहे आणि हे सर्व नुकसान जे आहे महानगरपालिकेने आमच्या वार्डातील लोकांचं केलेलं आहे. मग तुम्ही मला कसं नुकसान केलं? त्याला उत्तर असं आहे मॅम, 1975 पासून मास्टर प्लॅन आहे, बरोबर आहे. किती सरकार आली गेली, सेना, भाजप, राष्ट्रवादी, काय काय जे असेल, आली गेली, पण कोणीच केलं नाही.
जेव्हा ही मनपा बरखास्त झाली, मागं आयुक्त साहेब आले, आयुक्त साहेबांनी सुरुवात तरी केली, म्हणजे तो DPR 75चा आता करताय. आपण बघताय पैठण गेटला अतिक्रमण हटाव, कैलाशनगरला हटाव, इकडं हटाव, तिकडं हटाव, लोकांना एक धास्ती झाली. आणि आम्ही मिटिंग याबाबत चर्चा पण केली. फक्त आमचं अशी विनंती राहील आयुक्तांना, आणि आता नवीन जे आम्ही काम करू, तर आमच्या जे बांधव आहेत त्यांचं पुनर्वसन अगोदर करावं आणि नंतर त्यांनी पाडापाडी करावी. आमचा विरोध नाही आहे, आमचा या गोष्टी विरोध नाही आहे, व्हायला पाहिजे, स्मार्ट शहर व्हायला पाहिजे, निधी येतोय, काम व्हायला पाहिजे. आमची विकासाचं आमचं विजन आहे, विकास व्हायलाच पाहिजे, परंतु तो विकास करता करता गरिबांना मारू नका, फक्त हाच विषय आहे. कायदा आहे, कायद्याप्रमाणे चाला. इथे कायद्याचं कुठं पालन होताना दिसत नाही, नोटीस नाही, काहीच नाही, काहीच नाही. येतात मार्किंग करतात, उद्या लगेच पाडापाडी. म्हणजे काय प्रकार चालू आहे?
आताच तुम्ही पुनर्वसनाचा हा जो मुद्दा मांडला तो अगदी प्रभावी मुद्दा आहे. तर मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये आणखी कुठल्या गरजेच्या गोष्टी आहेत ज्यावरती हात घालणं गरजेचं आहे?
आमच्या प्रभागामध्ये काही लोक नशेखोरीचं प्रमाण पण जास्त आहे आणि रोड जो आहे लक्ष्मण चावडी ते कैलाशनगर, तो रोड फार अरुंद आहे. दोन्ही साईडला दुतर्फा जे आहेत लोकांनी अतिक्रमण केलेली, लोकांना जाण्यात त्रास होतो, ट्रॅफिक जाम होती. आणि शहरातील सर्वात जुनी स्मशानभूमी कैलाशनगर आहे. तिथं पुरातन असं मारुतीचं मंदिर आहे. शनिवारी फार वर्दळ असते, गर्दी असते, ट्रॅफिक जाम होते त्याच्यामध्ये. तर त्याचं दोन्ही साईडला दुतर्फा करणं, त्याचं ट्रॅफिकचं नियोजन करणं, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
तर सर आता एक शेवटचा प्रश्न घेऊ. तर काय सांगणार तुमच्या प्रिय मतदारांना, काय संदेश द्याल किंवा काय आवाहन कराल?
सर्व मतदारांना विनंती आहे की मी आपल्या समाजातील आहे, एक साधा व्यक्ती आहे व मला एक आपल्या समाजसेवा करण्याची इच्छा आहे. तर मी अपक्ष म्हणून माझ्यासोबत 2 उमेदवार आहेत, आम्ही एक प्रभाग समिती स्थापन केली. ती समिती आपल्यासाठी, आपल्या प्रभागाच्या विकासासाठी आहे. याच्यामध्ये कोणताही राजकीय पक्ष नाही आहे. आपला फक्त विकास हे आमचं ध्येय आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी, रस्ते, वीज सर्वांची पूर्तता करण्यासाठी मी हमी देतो आणि मी 5 वर्ष आपली वकील म्हणून सेवा करेल अशी हमी देतो. मला मदत करावी.
खूप खूप धन्यवाद सर. आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायम राहतील. आम्हाला एवढे प्रभाग क्रमांक 16 मध्ये नेमकं काय घडतं हे बघायला. तर पुन्हा भेटूया पुढील सत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.